पंढरी नामाचा बाजार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.
तर अशा प्रकारे त्या महिलांचा शेवटचा व्हिडिओ समोर आलेला आहे. खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात असलेला शिवकुंडेश्वर मंदिरात दर्शनासाठी पापळवाडी येथील काही महिला पिकअप जीपमधून जात होत्या. घाटातून प्रवास करत असताना त्यांची गाडी थेट दरीत कोसळली. पिकअप जे आहे ते रिव्हर्स गेलं आणि रिव्हर्स गेल्यानंतर चार ते पाच वेळा पलटी होऊन तब्बल ऐंशी फूट दरीत कोसळलं आणि त्यानंतर याच्यामध्ये नऊ महिलांचा तर जागीच मृत्यू झाला आणि एक महिला रुग्णालयात घेऊन जाताना दगावली. अपघाताची माहिती मिळताच खेड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. दरम्यान या दुर्दैवी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वीचा पिकअप गाडीतील गाणी म्हणत हसत खेळत भगिनी कुंडेश्वराच्या दर्शनासाठी निघाल्या होत्या. भक्तिभावाने सुरू झालेला प्रवास क्षणातच शोकमय वातावरणात बदलला आणि त्या महिलांचा तो शेवटचा क्षण ठरला. विठ्ठलाचे नामस्मरण करत निघालेल्या महिलांवर अशा प्रकारे काळाचा घात झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात स्थळावर जागोजागी फुटलेल्या बांगड्यांचा खच, चपल्यांचा ढीग होता. सोबत आलेल्या आपल्या शेजारणीचा मृतदेह पाहून महिलांना अश्रू अनावर झाले. स्थानिक लोकांनी जखमी महिलांना धीर देण्याचा प्रयत्न केला. जखमी महिलांना खासगी गाड्यातून प्राथमिक उपचारासाठी तातडीने पायटी येथे ग्रामीण रुग्णालयात तसेच आजूबाजूच्या दवाखान्यामध्ये दाखल केले.